नगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील भीमाशंकर देवस्थान भिवधानोरा येथील पायी दिंडीचे तीन जुलै रोजी पंढरपूरसाठी प्रस्थान होणार आहे. या पायदळ दिंडीचे हे दुसरे वर्ष असून पंचक्रोशीतील भक्तगण ही पायदिंडी मोठ्या श्रद्धेने विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरला नेतात. यावर्षी दिंडीमध्ये परिसरातील भक्तांनी मोठ्या श्रद्धेने सहभागी होण्याचे आवाहन दिंडी चालक हरिभक्त पारायण सोमनाथ महाराज पाटील यांनी केले आहे. M C N news मराठीकरिता मंगेश निकम, नेवासा.
स्टार्ट.
रामकृष्ण हरी. श्री भीमाशंकर देवस्थान श्री क्षेत्र भिवधानोरा या ठिकाणावरून परमपूज्य गुरुवर्य महंत भास्कर गिरीजी बाबा, त्याचबरोबर गाथामूर्ती रामभाऊ महाराज राऊत या संत महंतांच्या कृपाशीर्वादाने भीमाशंकर देवस्थान भिवधानोरा इथून श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी यावर्षी आषाढी पायदिंडी सोहळा प्रस्थान होत आहे. अत्यंत उत्साहामध्ये हे या दिंडीचं दुसरं वर्ष आहे. परिसरातील पंचक्रोशीतील सर्व भाविक मंडळी एकत्रित येऊन हा दिंडी सोहळा पंढरपूरच्या दिशेने घेऊन जात असतात. सर्व भाविकांच्या सहकार्याने हा दिंडी सोहळा पंढरपूरकडे जातो. या वर्षीचा जो सोहळा आहे हा तीन तारखेला प्रस्थान होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांना विनम्रतेचं आवाहन आहे. दिंडी चालक त्याचबरोबर दिंडीतील सर्व कमिटीची जी काही मंडळी आहेत सर्वांच्या वतीनं, भिवधानोरा ग्रामस्थांच्या वतीनं सर्वांना कळकळीची विनंती आहे, आग्रहाचं आमंत्रण आहे की सर्वांनी या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं आणि भक्ती सोहळ्याचा आनंद लुटावा. आनंदाने गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठला अशा स्वरूपाचा प्रवास करून भगवान पंढरीश परमात्म्याच्या दर्शनाचा लाभ घ्यावा, अशा स्वरूपाचं आवाहन सर्व ग्रामस्थ मंडळी, सर्व कमिटी आणि दिंडी चालक यांच्या वतीनं करण्यात येत आहे. रामकृष्ण हरी.